विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन भावी आमदार अभिजित आबा पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अभिजित आबा पाटील मित्र परिवार पंढरपूर.
कोयना धरण पाणलोट क्षेत्रात मागच्या चोवीस तासात धुवाधार पावसाने हजेरी लावली. त्यामुळे कोयना धरणातील पाणीसाठा सकाळी आठ वाजता पंच्याऐंशी पूर्णांक एक्याऐंशी टी एम सी झाला होता. सद्यस्थितीत कोयना धरणातून सोडण्यात येत असणारा चाळीस हजार क्युसेक विसर्ग गेल्या तीन दिवसांपासून कायम ठेवण्यात आला आहे आणि त्याचबरोबर पायथा वीजगृहातून दोन हजार शंभर क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे आणि त्यामुळे कोयना नदीपात्रात बेचाळीस हजार शंभर क्युसेक पाण्याचा विसर्ग होत आहे. तो विसर्ग तीन दिवसांपासून स्थिर ठेवण्यात आलेला आहे. दरम्यान कृष्णा कोयना नद्यांच्या पाणीपातळीत वाढ झालेली आहे. कोयना पाणलोट क्षेत्रात गेले दोन दिवस पावसाचा जोर असल्यामुळे धरणात येणाऱ्या पाण्याची आवक वाढत आहे. पावसाचा जोर दिवसा कमी होत आहे. रात्रीच्या पावसामुळे कोयना धरणात येणाऱ्या पाण्याची आवक वाढत आहे. धरणातील पाणीसाठा नियंत्रित करण्यासाठी मंगळवारी दुपारी बारा वाजता कोयना धरणातून चाळीस हजार क्युसेक विसर्ग सुरू करण्यात आला आहे. आज गुरुवारी सकाळी आठ वाजता धरणात पंच्याऐंशी पूर्णांक एक्याऐंशी टी एम सी पाणीसाठा झालेला आहे. धरणात पंचेचाळीस हजार एकशे अडुसष्ट क्युसेक पाण्याची आवक होत आहे. आज गुरुवारी सकाळी आठ वाजेपर्यंत कोयना नगरला अठ्ठ्याऐंशी, नवजा एकशे चोवीस, महाबळेश्वरला चौऱ्याऐंशी मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. कोयना धरणातून मंगळवारी दुपारी बारा वाजता सोडण्यात आलेल्या पाण्यात काल बुधवारी वाढ करण्यात आलेली नाही आणि त्यामुळे तीन दिवसांपासून बेचाळीस हजार शंभर क्युसेक पाण्याचा विसर्ग पूरस्थितीत निर्माण होऊ नये यासाठी स्थिर ठेवण्यात आलेला आहे. मात्र धरणातील पाण्याची आवक वाढल्यास धरणातून अजूनही विसर्ग वाढवण्यात येणार असल्याचं धरण प्रशासनानं कळवलेलं आहे. राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.